नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
टिटवाळ्यातील रेल्वे प्रवासी कोळशाने त्रस्त. टिटवाळा रेल्वे स्टेशनवरून कोळसा भरलेली मालवाहतूक रेल्वे गाडी फलाट क्रमांक 1 वरून जात असताना या गाडीतून मोठ्या प्रमाणात दररोज कोळसा पडत असल्याने येथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना या समस्येचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. सदरील गाडीमधील कोळसा हा प्रवाशांच्या अंगावर पडतो, तसेच डोळ्यातही त्याची राख जात असते. गाडी गेल्यावर संपूर्ण फलाटभर पडलेल्या कोळशामुळे या फलाटावरून प्रवाशांना चालता येणे देखील जिकरीचे होऊन बसते. तर मालगाडी गेल्यावर त्याच पटरीवरून लोकल ट्रेन जात असल्याने गाडीत शिरण्यासाठी प्रवाशांची उडालेली झुंबड तसेच या पडलेल्या कोळशावरून मार्गक्रमण करताना चांगली दमछाक होते. नेमकी सकाळच्या वेळेत या कोळशाच्या वाघिणीमधून वाहतूक होत असल्याने चाकरमान्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्याची माहिती टिटवाळा येथील रहिवासी महेंद्र गोयल यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.